नांदेडच्या धर्माबाद पोलिसांची चोरीच्या ऑटोच्या डिलिंगबाबत वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई, एक संशयित ताब्यात. नांदेडच्या धर्माबाद पोलिसांची पुसद येथील वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीच्या ऑटोवर कारवाई केली आहे. संशयित चोरीचे सहा ऑटो धर्माबाद पोलिसांनी जप्त केले आहे. जप्त केलेले ते सहा ऑटो ऑटो चालकासह धर्माबादला रवाना करण्यात आले. पुसदमध्ये चोरीच्या ऑटोची डिलिंग करणाऱ्या एका संशयिताला धर्माबाद पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. धर्माबाद पोलिसांची ही कारवाई दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळपासून ते सायंकाळपर्यंत करण्यात आली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार धर्माबाद पोलीस ठाण्यामध्ये ऑटो चोरी झाल्याप्रकरणी गुन्हे दाखल झाले होते. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता गुन्हे दाखल झालेल्या चोरीच्या ऑटोचा शोध धर्माबाद पोलिसांनी घेणे सुरू केले होते. शोध कार्यादरम्यान धर्माबाद पोलिसांना चोरीचे सहा ऑटो, तेही विना नंबरचे, पुसदमध्ये फिरत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्यानंतर ऑटो चालकाचा शोध धर्माबाद पोलिसांनी घेतला होता. चोरीचे ते ऑटो चालक वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहत असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे धर्माबाद पोलिसांनी वसंतनगर पोलिसांना रिपोर्टिंग केले होते. त्यानंतर पोलिसांनी सकाळपासूनच शहरामध्ये पेट्रोलिंग सुरू केले असता चोरीच्या ऑटोचा शोध घेतला जात होता. शोध मोहीम दरम्यान गुन्ह्यातील सहा चोरीचे ऑटो पुसदमध्ये गेल्या अनेक दिवसापासून फिरत असल्याची बाब उघडकीस आली. चोरीतील जप्त केलेले सहाही ऑटो धर्माबाद पोलिसांनी त्यांच्या ताब्यात घेतले आहे. वसंतनगर पोलिसांसोबत केलेल्या संयुक्तिक कारवाईमध्ये पुसद पोलिसांसह वाहतूक उपशाखेच्या कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पुसद शहरामध्ये चोरीचे ऑटो फिरत असताना वाहतूक उपशाखाच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कर्तव्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह धर्माबाद पोलिसांनी निर्माण केले आहे. पुसद शहरामध्ये फिरणारे विनापरवाना व विना कागदपत्रासह विना नंबरच्या ऑटो चालकांची चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरत आहे.